चंद्रपूर शहरात संडे मार्केटसाठी अधिकृत परवानगी असताना मुख्य रस्त्यावर बेकायदेशीर दुकाने लावण्याचा प्रकार वाढत चालला आहे. यामुळे वाहतूक कोंडी होत असून वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो आहे. रविवारी न्यू इंग्लिश हायस्कूल येथे एम पी एस सीच्या परीक्षेचा पेपर असल्याने महापालिकेच्या विनंतीनुसार संडे मार्केट व्यापाऱ्यांनी आपला बाजार बंद ठेवला होता. मात्र त्या दिवशीही काही व्यापाऱ्यांनी मुख्य रस्त्यावर बेकायदेशीर पद्धतीने दुकाने लावलीत. या भागात दुकान लावण्यास मनपा प्रशासनाकडून कोणतीही परवानगी नसतानाही दर रविवारी अशा दुकानांचे प्रमाण वाढत असल्याचे दिसून येत आहे. या अनधिकृत व्यवसायामुळे आझाद गार्डन, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे पुतळा चौक आणि चर्च समोरील परिसरात, त्याचप्रमाणे सरकारी दवाखाना या परिसरात वाहतूक पूर्णपणे विस्कळीत होते. ॲम्ब्युलन्स, अग्निशमनची वाहने आणि पादचारी आणि वाहनचालकांना रस्ता पार करताना अडचणींचा सामना करावा लागतो आहे. नागरिकांच्या वारंवार तक्रारी असूनही महानगरपालिका आणि वाहतूक विभाग कारवाई करत नसल्याचा आरोप परिसरातील रहिवाशांनी केला आहे. या अतिक्रमण करण्यात येणाऱ्या रस्त्यावर कोणत्या विभागाचा आशीर्वाद आहे, महानगरपालिका आयुक्त की ट्रॅफिक पोलीस अधिकारी, हे पाहणे गरजेचे आहे. या समस्येवर तात्काळ उपाययोजना करून मुख्य रस्त्यावर बेकायदेशीर दुकाने लावणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. शहरातील शिस्त आणि वाहतुकीचे नियोजन सुरळीत राहावे यासाठी मनपा प्रशासन आणि वाहतूक विभागाने संयुक्त मोहीम राबवावी, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.